नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वर्षातील सर्वात पहिली मोठी खगोलीय घटना म्हणजे सूर्यग्रहण. आजचे हे ग्रहण नेमके कोणत्या प्रकारचे आहे, ते भारतात दिसणार आहे का आणि ग्रहण काळात नेमकी कोणती काळजी घ्यायची, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आज प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहेत. त्यामुळे विघ्न, दोष, अडचणी संपेल, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, इच्छापूर्ती होईल, सर्व अडचणी, संकटे आणि दोष जे आहे तर ते नष्ट होईल. तर असा हा प्रभावी असा उपाय करायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजचे हे ग्रहण कंकणाकृती सूर्यग्रहण आहे. यालाच विज्ञानाच्या भाषेत रिंग ऑफ फायर असेही म्हणतात. जेव्हा चंद्र पृथ्वीपासून खूप लांब असतो आणि तो सूर्याला पूर्णपणे झाकू शकत नाही, तेव्हा सूर्याच्या कडा एखाद्या तेजस्वी सोन्याच्या अंगठीसारखी चमकतात. हे दृश्य पाहायला खूपच सुंदर असतं आणि यालाच कंकणाकृती सूर्यग्रहण असं देखील म्हटलं जातं. आता ग्रहणाची वेळ आणि तारीख म्हणजेच वेळेबद्दल बोलायचं झालं तर ग्रहणाची सुरुवात ही दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांनी होईल आणि ग्रहणाचा मध्य म्हणजे संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी असेल. ग्रहणाची समाप्ती ही रात्री आठ वाजता होईल. याचा अर्थ असा आहे की ग्रहण साधारण साडेचार तास चालणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे ग्रहण आपल्या भारतात दिसणार का? याचं उत्तर आहे नाही. हे ग्रहण दक्षिण गोलार्धातील दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका आणि दक्षिण आफ्रिकेच्या काही भागातून दिसणार आहे. भारतात यावेळी सूर्यास्त झालेला असेल किंवा सूर्य पूर्णपणे क्षितिजाखाली असेल, त्यामुळे आपण हे ग्रहण उघड्या डोळ्यांनी भारतातून पाहू शकणार नाही. ग्रहण भारतात दिस दिसणार नसल्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून येथे सुतक काळ पाळला जाणार नाही. याचा अर्थ असा की मंदिराच्या दरवाजे उघडे राहतील. नेहमीप्रमाणे पूजा अर्चा करू शकता, दो दैनंदिन कामेही करू शकता आणि तरीही ज्यांना वैयक्तिक श्रद्धेनुसार जप किंवा ध्यान करायचं आहे ते करू शकतात. विज्ञानाच्या दृष्टीने हे केवळ एक सावलीचा खेळ आहे. आजच्या या ग्रहणाचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आज माघी अमावस्या देखील आहे. शास्त्रानुसार सूर्यग्रहण हे नेहमी अमावस्येलाच होतं, पण जेव्हा ग्रहण आणि अमावस्या एकत्र येतात तेव्हा त्या दिवसाचं महत्त्व अधिक वाढतं. आजची अमावस्या ही माघ महिन्यातील आहे, जिला अत्यंत पुण्यदायी मानले जातं. या दिवशी पितरांचं स्मरण करणे, दान धर्म करणे, पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जरी हे ग्रहण भारतात दिसलं नसलं तरी अमावस्येचा प्रभाव सर्वत्र असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आजचा दिवस आध्यात्मिक साधनेसाठी अत्यंत प्रभावी आहे. तर तर तुम्हाला मानसिक शांती हवी असेल, जीवनातील अडथळे दूर करायचे असेल तर आजचा दिवस नामस्मरणासाठी उत्तम आहे. आजच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्न किंवा वस्त्रदान करणे खूप फलदायी मानले जाते. अमावस्या असल्यामुळे आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्या नावाने दीपदान किंवा नैवेद्य दाखवणे शुभ राहील. अमावस्येच्या दिवशी मन थोडे विचलित होऊ शकतं, त्यामुळे आज कोणताही मोठा वादविवाद टाळा, संयम राखा. ग्रहणाच्या काळात गर्भवती महिला, वयोवृद्ध आणि आजारी व्यक्तींसाठी आपल्याकडे अनेक पारंपरिक आणि धार्मिक समजुती पाळल्या जातात. जरी आजचे सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नसले तरीही श्रद्धेनुसार जे लोक नियम पाळू इच्छितात त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. त्यामध्ये ज्या गर्भवती महिला आहेत तर त्यांनी बाहेर जाणे टाळा, कारण ग्रहणाच्या काळात सूर्याची प्रखर किरणे हानिकारक असू शकतात असे मानले जाते. त्यामुळे गर्भवती महिलांनी शक्यतो घराबाहेर पडू नका. त्याचबरोबर धारदार वस्तूचा वापर टाळा. परंपरेनुसार ग्रहण काळात सुरी, कात्री किंवा सुई धागा यासारख्या धारदार वस्तू वापरू नयेत असे सांगितले जाते. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी बसून इष्टदेवांचे जप करा आणि धार्मिक पुस्तकांचे वाचन करा. झोपतानाची काळजी घ्या. ग्रहण काळात झोपण्याऐवजी बसून राहणे किंवा नामस्मरण करणे खूप शुभ मानले जाते. वयोवृद्ध आणि आजारी व्यक्तींसाठी या काळामध्ये खाण्यापिण्याचे नियम आहे. शास्त्रात ग्रहणात भोजन करणे निषिद्ध मानले जाते. मात्र वयोवृद्ध, लहान मुले आणि आजारी व्यक्तींसाठी हा नियम लागू होत नाही. तुळशीच्या पानाचा वापर करा. अन्न आणि पाणी साठवून ठेवलेली असेल तर त्यात तुळशीची पानं टाकावीत. मानसिक शांती, शांतता ठेवा. ग्रहणानंतर काय करावे? ग्रहण सुटल्यानंतर रात्री आठ नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच रात्री आठ नंतरच स्नान करायचे आहे. ग्रहणानंतर घर स्वच्छ करून देवघरात दिवा लावावा. अमावस्या आणि ग्रहण याचा संयोग असल्याने दानधर्म करा. पांढरे अन्नपदार्थ किंवा तीळ दान करणे शुभ असते. आजच्या दिवशी घर पुसताना पाण्यात थोडे मीठ टाका, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता येते. संध्याकाळी घरभर भीमसेन कापूर जो आहे तर तो जाळा, जेणेकरून आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते. या दिवशी आपल्या आज अमावस्या असल्यामुळे संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला एक तिळाच्या तेलाचा दिवा लावा, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. शक्य असल्यास आज दुपारी पितरांच्या नावाने काळे तीळ आणि पाणी अर्पण करावे. आजच्या दिवशी गरजू व्यक्तीला दान करा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाची सेवा केल्यामुळे सर्व जे काही त्रास आहे आपले तर ते दूर होत असतात. त्याचबरोबर संध्याकाळी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून मुलींवरून या दोन वस्तू ओवाळून टाका. बघा, आपल्याला आपल्या मुलांच्या मुलींच्या संबंधित अनेक अडचणी येत असतात. मग त्यांची चिडचिड असेल, हट्टीपणा असेल किंवा त्यांच्या इच्छापूर्ती होत असेल, अभ्यासात प्रगती होत असेल किंवा नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल, अशा तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी असेल ना, मुलं सतत आजारी पडतात, खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जर त्यांना मिळत नसेल तर अशा तुमच्या ज्या अनेक मुलांच्या संदर्भात अडचणी आहेत ना, तर त्या दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सर्वप्रथम बघा, घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता साडेसात पर्यंत जर शक्य नसेल तर जेव्हा केव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी थोडीशी तांदूळ घ्यायचे आहे, त्यांच्या त्याच्यापासून तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे आणि हा भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, अळणी भात शिजवायचा आहे. त्यानंतर भात थंड करून घ्यायचा, त्यावरती थोडंसं दही टाकायचं. तर फक्त ह्या दोनच वस्तू, भात आणि दही हे जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये घ्या किंवा एखाद्या पेपरवरती जरी घेतलं तरी चालेल. मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे. त्यानंतर जर दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा करायचा आहे आणि मुलांच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरते बघा, तर त्या पद्धतीने तुम्हाला अँटी क्लॉकवाईज हे सात वेळेस मुलांच्या डोक्यावरनं हा भात जो आहे तो फिरवायचा आहे आणि सात वेळेस तुम्हाला त्याच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस परत उतरायचा आहे. असा सात आणि सात, डोक्यावरनं सात वेळेस आणि डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस असा तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो उतरवायचा आहे. त्यानंतर कुठेही जिथे झाड वगैरे असेल, रोडच्या कडेला वगैरे, तिथे हा जो भात आहे तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे. आपल्या घरी परत यायचा आहे, परत मागे वळून बघायचं नाही. हात पाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. असा हा उपाय करायचा आहे. करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.